Hello everyone, happy new year. आज नवीन वर्षाचा पहिला दिवस. तर नवीन वर्षाची सुरुवात ही आपण स्वामींच्या दर्शनाने करूया म्हणून आम्ही निघालो पळसदरीच्या स्वामींच्या मठात जाण्यासाठी. सकाळी साडेसहा वाजता आम्ही घरातून निघालो आणि रिक्षाने अंबरनाथ स्टेशनला पोहोचलो. अंबरनाथवरून कर्जतला जाणारी सकाळची ट्रेन सात तीनची होती. तुम्हाला तर माहीतच असेल, कर्जत खोपोली ट्रेनची फ्रिक्वेन्सी खूपच कमी आहे, त्यामुळे ट्रेन सुटायला नको म्हणून आम्ही लवकरच प्लॅटफॉर्मवर जाऊन बसलो. त्यात ट्रेन थोडी लेट होती, मग आम्ही प्लॅटफॉर्मवर टाइमपास करत बसलो. भाविकाला येता जाता ट्रेन दिसत होता, त्यामुळे ती खुश होत होती ट्रेन बघून. आम्ही दोघंसुद्धा ट्रेन येईपर्यंत टाइमपास करत बसलो आणि फायनली आम्हाला कर्जत ट्रेन येताना दिसली. लकीली ट्रेनला गर्दी नव्हती आणि आम्हाला बसायला सुद्धा मस्त जागा मिळाली, ती सुद्धा विंडो सीट. मग काय मज्जाच. विंडो सीटला बसून प्रवासाचा आनंद घेण्यात मला एक वेगळाच सुख मिळतं. ट्रेनमध्ये बसल्यानंतर मी काही शूट केलं नाही. आम्ही डायरेक्ट कर्जत स्टेशनला पोहोचलो. तिथे माझी बहीण, आई आम्हाला भेटले आणि आम्ही निघालो पुढच्या प्रवासासाठी. कर्जतहून पळसदरीला मठात जाण्यासाठी आम्ही एक मिनी टॅक्सी बुक केली. त्यामध्ये पन्नास रुपये पर सीटने आम्ही ती मिनी टॅक्सी बुक केली. मठात जाण्याचे दोन पर्याय आहेत. एक म्हणजे तुम्ही खोपोली ट्रेन पकडून पळसदरीला उतरू शकता. तिथून एक पंधरा ते वीस मिनिटाचा कच्चा रस्ता आहे, त्या रस्त्याने तुम्ही डायरेक्ट मठाजवळ जाऊ शकता. पण लहान बाळ असल्यामुळे आम्ही कर्जतहून प्रेफर केलं. एवढ्या सकाळी ऑटो अवेलेबल नव्हतं, त्यामुळे आम्हाला पन्नास रुपये सीटप्रमाणे मिनी टॅक्सीने जावं लागलं. मस्त सकाळची गार हवा, कोवळं ऊन आणि निसर्ग बघण्यात खूप मजा आली. आणि फायनली आमची गाडी पोहोचली स्वामींच्या चरणाने पावन झालेल्या पुण्यनगरीत. जसं जसं मठ जवळ येत होता तसं तसं स्वामींना भेटण्याची उत्सुकता अजूनच वाढत होती. ॲक्च्युली कधीपासून यायचं होतं, पण म्हणतात ना, जेव्हा स्वामी बोलवतात तेव्हाच तो योग येतो आणि आमच्यासाठी तो आज होता. आतमध्ये मठात जाण्यासाठी बाहेर एक चप्पलचं स्टँड आहे, तिथे तुम्ही चप्पल काढून ठेवू शकता आणि हातपाय धुण्यासाठी बाहेर एक नळ आहे, तिथे स्वच्छ हातपाय धुवूनच आतमध्ये प्रवेश करावा. आतमध्ये प्रवेश करण्याआधी आपल्याला समोरच दिसते मठाधिपती तीर्थरूप दादांची पवित्र अशी समाधी आणि त्याच्या अगदी बाजूला या मठाची निर्मिती कशी झाली आणि स्वामींच्या लीलांबद्दल इतिहास सांगितला आहे. गेलात तर नक्की वाचा. यामध्ये सांगितल्याप्रमाणे स्वामींनी पुण्याहून मुंबईला जाताना या मठामध्ये बावीस दिवस वास्तव्य केलं होतं. त्यामुळे मठाधिपती दादांनी बावीस दिवसातच या मठाचे काम पूर्ण करून घेतले. आणि आश्चर्य म्हणजे बावीस दिवस हे काम चालू असताना तिथे एक वानर उपस्थित होते. त्यामुळे संपूर्ण बांधकाम होत असताना प्रत्यक्ष स्वामीच तिथे उपस्थित होते असं मानले जाते. यामध्ये स्वामींच्या काही लीला सांगितल्या आहेत आणि अक्षरशः त्या वाचताना अंगावर शहारे येत होते. असं वाटलं प्रत्यक्ष स्वामीच आपल्या आजूबाजूला वावरत आहेत की काय. आणि यामध्ये लिहिल्याप्रमाणे स्वामींचे हे अभयवचनच आहे, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे, याची जाणीव झाली.
बाजूलाच एक औदुंबराचं झाड आहे आणि झाडाखाली स्वामींची प्रतिमा आहे. मठात जाण्याआधी बाहेर असलेल्या औदुंबराच्या झाडाला अकरा प्रदक्षिणा कराव्या, स्वामींना नमस्कार करावा आणि मग मठात दर्शनासाठी जावे. स्वामींची ही मूर्ती खूपच सुंदर वाटत होती. आणि हो, स्वामींच्या या मूर्तीसोबत तुम्ही फोटोज व्हिडिओज काढू शकता, पण सेल्फी वगैरे घेणं अजिबात अलाउड नाही आहे, सो ते अवॉइड करा. चला आता मी मठामध्ये प्रवेश करते. सकाळी आम्ही लवकरच गेलो होतो, त्यामुळे अशी फारशी गर्दी नव्हती, पण रांग होतीच. पहिल्यांदाच आम्ही ह्या मठामध्ये आलो होतो, त्यामुळे स्वामींना बघण्याची उत्सुकता अजूनच वाढत होती आणि कधी रांग संपते असं झालं होतं. गाभाऱ्यात जाण्याआधी गुरुकक्ष आहे. आतमध्ये असलेल्या फ्रेममध्ये तीर्थरूप दादा आहेत आणि त्यांच्या मागे वटवृक्षाखाली स्वामींची उभी प्रतिमा आहे. गाभाऱ्यात जाण्याआधी श्री गणेशाची एक छोटीशी मूर्ती आहे. तर चला आता आपण स्वामींचे दर्शन घेऊया. आतमध्ये गाभाऱ्यात स्वामींची एक चांदीची मूर्ती आहे. स्वामींच्या समोर आलं की काय मागावं हेच कळत नाही, कारण न मागताच ते सर्व काही देत असतात. त्यामुळे त्यांच्याकडे इतकंच मागितलं की तुम्ही कायम आमच्या सोबत राहा आणि आमच्याकडून तुमची भक्ती करून घ्या. गाभाऱ्यातून बाहेर पडलो की डाव्या साईडला स्वामींचे शेजघर आहे, तिथे सुद्धा आम्ही दर्शन घेतलं. गाभाऱ्याच्या समोर अशी मोठी जागा आहे जिथे बसून तुम्ही ध्यान करू शकता. आम्ही सुद्धा पाच मिनिटं बसून स्वामींचं नामस्मरण केलं. मठातून बाहेर पडताना डाव्या साईडला कार्यालय आहे, तिथे तुम्ही पूजेसाठी किंवा अन्नदानासाठी देणगी देऊ शकता. आणि मठातून बाहेर पडल्यावर तुम्ही बघू शकता की तिथे छोटे छोटे दुकानं आहे जिथे तुम्ही स्वामींचे जपमाळ, पुस्तकं, पूजेचे सामान, प्रसाद ह्या सर्व गोष्टी घेऊ शकता. मी बाहेर दरवाजाला लावण्यासाठी एक पाटी घेतली आणि आम्ही घरी जाण्यासाठी निघालो. नवीन वर्षाची सुरुवात इतकी छान होईल असं वाटलंच नव्हतं, पण स्वामींचं दर्शन आलं आणि खूप सुंदर असा दिवस गेला. श्री स्वामी समर्थ.